शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनाचा वीसवा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचा हप्तासुद्धा जाहीर झालेला आहे. तर हे दोन्ही हप्ते खात्यात पैसे कधी जमा होतील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनाची सुद्धा यादी फायनल झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या यादीत तुमचं नाव असेल तर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनाचा वीसवा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता तुमच्याला मिळणार आहे. जर शेतकरी मित्रांनो त्या यादीत नाव असेल तरच. तर तुम्हाला ती यादी कशा प्रकारे बघायची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तुमचे जे काय पी एम किसान सन्मान निधी योजनाच्या वीसव्या हप्त्याची तुम्ही यादी बघू शकता. तर कशा प्रकारे बघायची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. व तसेच पी एम किसान सन्मान निधी योजनाचा वीसवा हप्ता हे कधी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे, कोणत्या तारखेला जमा होणार आहे व तसेच नमो शेतकरी योजनाचा सुद्धा सातवा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनाचा वीसवा हप्ता व तसेच नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपण पी एम किसान सन्मान निधी योजनाच्या वीसव्या हप्त्याची यादी बघणार आहोत. तर कशा प्रकारे कशा प्रकारे बघायची शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुमच्या मोबाईलवर गुगल ॲप्लिकेशन अशा प्रकारे गुगल ॲप्लिकेशन असते बघा शेतकरी मित्रांनो, हे गुगल ॲप्लिकेशन. तर या गुगल ॲप्लिकेशनवर क्लिक करून अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवर सुद्धा अशा प्रकारे एक इंटरफेस ओपन होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे इथं तुम्हाला सर्च करायचं आहे पी एम किसान. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो इथं टाईप करून तुम्हाला पी एम किसान इथं सर्च करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर एक अशा प्रकारे पी एम किसानची एक साईट ओपन होणार आहे. बघू शकता की शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनाची ही साईट तुमच्यासमोर अशा प्रकारे येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्या साईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता की साईटवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तर तुमच्यासमोर एक पी एम किसान सन्मान निधी योजनाच्या जे काही साईट आहे ती तुमच्यासमोर ओपन होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ओपन झाल्यानंतर तुम्हाला खाली आल्यानंतर इथं बघू शकता की सर्वात वरती तुम्हाला न्यू फार्मर रजिस्ट्रेशनचं ऑप्शन बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजूनसुद्धा पी एम किसान सन्मान निधी योजनाचा वीसवा हप्ता भेट मिळत नसेल तर तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं आहे की बघा इथं न्यू रजिस्ट्रेशन तुम्हाला इथं करायचं आहे. व तसेच तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनाचा जर तुम्हाला के वाय सी करायची असेल तर तुम्ही इथं ई के वाय सीसुद्धा करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनाचा जे का आता वीसवा हप्ता आहे, जर तुम्ही ई के वाय सी कंप्लीट केली नसेल तर तुम्हाला ई के वाय सी लवकर कंप्लीट करायची आहे. जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तुम्हाला पी एम किसानचा वीसवा हप्ता हे मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी कशा प्रकारे कंप्लीट करायची ऑलरेडी आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा इथं एकोणीसवा हप्ता आपल्याला पी एम किसान सन्मान निधी योजनाचा आपल्याला एकोणीसवा हप्ता हे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. बऱ्याच शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे एकोणीसवा हप्ता हे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याचे असे सुद्धा प्रश्न आहे की आता आम्हाला वीसवा हप्ता हे आमच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगणारच आहोत की तुम्हाला वीसवा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला Pm किसन सन्मान निधी योजनेच्या वीसव्या हप्त्याची यादीसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. जर या यादीमध्ये तुमचं नाव असेल तरच तुम्हाला Pm किसन सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा इथं ई के वाय सीचा ऑप्शन आहे. जर तुम्हाला इथं ई के वाय सी कंपल्सरी करावीच लागेल. जर ई के वाय सी केली नसेल तर तुमच्या Pm किसन सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता मिळणार नाही. व तसेच ज्या शेतकऱ्याला Pm किसन सन्मान निधीचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही इथं न्यू रजिस्ट्रेशन ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही इथं रजिस्ट्रेशन करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमचं जर मोबाईल नंबरसुद्धा तुमच्या Pm किसन सन्मान निधी योजनेच्या फॉर्मला लिंक असला गरजेचा आहे. आता बघा इथून सुद्धा तुम्ही मोबाईल नंबर लिंक करू शकता. व तसेच शेतकरी मित्रांनो, आता आपला बेनिफिट लिस्टवाले ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं आहे तर स्टेटस स्टेटससुद्धा इथं तुम्ही बघू शकता की आतापर्यंत तुमच्या बँक अकाउंटवर हे Pm किसन सन्मान निधी योजनाचे किती हप्ते मिळाले आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपला बेनिफिट लिस्ट ऑप्शनवर क्लिक करून आपला Pm किसन सन्मान निधी योजनाची आपला जे काय यादी आहे ते आपण बघू शकणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता की इथं प्ले स्टोअरवर तुम्हाला Pm किसन सन्मान निधीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं असेल तर इथं डाउनलोडचं सुद्धा ऑप्शन आहे. तर तुम्ही तिथं डाउनलोड करून Pm किसन सन्मान निधी योजनाचे ॲप्लिकेशन सुद्धा बघू शकता. तर सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर यादी बघायची असेल तर तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, यानी की बेनिफिट, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक इंटरफेस बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकता की आता अलग वेगळ्या प्रकारचे इथं Pm किसान सन्मान निधी योजनाचे जे काही ते रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्ही Pm किसानचे जे का Pm किसानचे बेनिफिट ऑप्शन हे चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपली इथं यादी बघायची असेल तर तुम्हाला स्टेटस सर्वात आपला बेनिफिट ट्रान्सफर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर शेतकरी मित्र, आता बघा ते बेनिफिट बेनिफिट इथं लिस्टचा एक ऑप्शन बघायला मिळणार आहे, तर बघू शकता, ठीक आहे. इथं बेनिफिटचं लिस्टचं ऑप्शन आहे, तिथं तुम्हाला क्लिक करून तुम्ही तिथं यादी बघू शकता. तर इथं क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले इथं तुम्हाला बघू शकता की अशा प्रकारे हे बॉक्स बघायला मिळणार आहे. तर या बॉक्सवर तुम्हाला इथं सर्वात पहिले स्टेट निवडायचं आहे, इथं डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, इथं सब डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, इथं ब्लॉक निवडायचं आहे, इथं व्हिलेज निवडायचं आहे आणि गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथे मी डेमोमध्ये तुम्हाला निवडून दाखवतो की कशा प्रकारे तुम्हाला निवडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले आपण स्टेटवाले ऑप्शनवर क्लिक केलेलं आहे आणि इथं सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो, आता आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर आपला स्टेट महाराष्ट्र आहे, तर आपण महाराष्ट्र सिलेक्ट करूया. आणि शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकता याचा डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. आता आपण डिस्ट्रिक्टवर क्लिक केल्यानंतर तुमचा जे काही जिल्हा आहे तिथे तुम्हाला निवडायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथे मी डेमोमध्ये निवडलेला आहे. आता इथे तुम्हाला सब डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, म्हणजे की तुमचा तालुका कोणता आहे. शेतकरी मित्रांनो, इथे तुम्हाला तालुका निवडायचा आहे.
आणि इथं व्हिलेज निवडायचं आहे. तिथे बघा, इथं व्हिलेजचं सुद्धा ऑप्शन बघायला मिळणार आहे. त्या व्हिलेजवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि जे का तुमचं गाव आहे, ठीक आहे, ज्या ज्या कोणत्या गावाची तुम्हाला Pm किसन सन्मान निधी योजनाच्या वीसव्या हप्त्याची यादी बघायची असेल, कोणत्या गावाची बघायची आहे, त्या गावावर तुम्हाला क्लिक करून इथं बघा, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर शेतकरी मित्र, आता मी गेट रिपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक करणार आहोत. तर क्लिक केल्यानंतर शेतकरी मित्रांनो बघू शकतो की अशा प्रकारे Pm किसन सन्मान निधी योजनाच्या वीसव्या हप्त्याची ही यादी आता ओपन झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, या यादीत तुमचं जर नाव असेल तर तुम्हाला Pm किसन सन्मान निधी योजनाचा वीसवा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ही यादी डाउनलोड करून तुम्ही तुमच्या घरबसल्या तुमच्या जर तुम्हाला Pm किसान योजनाचा यादीत नाव बघायचं असेल तर अशा प्रकारे बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल, काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.